Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमळनेर जळगाव. अमळनेरला रेल्वे मालगाडी रुळावरून घसरली. सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक स्थगित, दुरुस्ती कार्य वेगाने. अमळनेर भुसावळकडून नंदुरबारकडे जाणारी रेल्वे मार्गावरील मालवाडी मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना पंधरा मे रोजी प्रताप महाविद्यालयाजवळ दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेत सुदैवाने कोणाचीही जीवितहानी झाली नाही. रेल्वेचे लोकी पायलट आणि गार्ड सुरक्षित आहेत. डबे खाली पडल्याने आजूबाजूचे ट्रक देखील ट्रॅक देखील खराब झाल्याने सुरत भुसावळ मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रवासी रेल्वेच्या प्रवाशांचे हाल होणार आहेत. स्टेशनपासून काही अंतरावर ही घटना घडल्याने तात्काळ अधिकाऱ्यांनी धाव घेतली आणि दुरुस्ती कामाला सुरुवात केली. रेल्वे अधिकाऱ्यांनी अधिक माहिती देण्यास नकार दिला. नेमका अपघात कसा झाला याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट तन्वीर पिंजारी, अमळनेर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.